तर मित्रांनो, आता आपण आलो शनिवार वाडा. हा आहे पार्ट टू. तर शनिवार वाडाच्या आपण बाहेर सगळे उभे आहोत. इकडे आहे मामी, सॉरी मावशी, मावशी सॉरी, चुकलं चुकलं, ते झोपेतून उठलोय त्यामुळे. इकडे आहे मामी. आता आतमध्ये आलोय तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय काय आहे बघण्यासारखं शनिवार वाड्यामध्ये. तुम्हाला एंट्री यायच्या आधी ऑनलाईन तिकीट काढायला लागेल. तर इकडे बाहेर आहे, तुम्हाला एक क्यू आर कोड भेटेल तिथं.
मोठा पाऊस आलेला आहे अशा प्रकारे.
नाही, पाऊस हा नाही आला अजून. हा मी सांगतो की तुम्हाला तिकीट कशी काढायची. इकडे बाहेर आल्यावर तुम्हाला एक क्यू आर कोड दिला असेल, त्या क्यू आर कोडला स्कॅन करा. बाकी तुम्हाला पुढे डिटेल्स वगैरे टाकून पेमेंट करायची आहे.
घर होता.
हा एवढा मोठा घर होता.
हा, खोल्या होत्या याच्या आतमध्ये आणि हे बाजूची तटबंदी आहे त्यांची.
अच्छा,
हे दिसत नाही तुला? हे जोतं दिसत नाहीत? हे रूम होत्या त्यांच्या एक एक सगळ्यांच्या.
हा हे रूम आणि हा हा इथे जे मध्ये गॅप आहे तिथे काही दरवाजा
अरे ही- हा जोता आहे रूमचा आणि हे आतमधली इथं लादी असेल.
अरे आपल्या घराचे जोते बांधतात ना, तसं जोत आहे ते,
ला
एक दोन तीन.
समजलं?
ओके.
हे बघ, हे प्लेअर बघ आणि ह्या प्लेअरच्या वरती लाकडा, त्याच्यात खोला.
हा.
हा घराचा एंट्रन्स होता, शनिवार वाड्याचा घराचा एंट्रन्स. आधी हा शनिवार वाड्यामधला अंगण होता, ज्याला इथं आता फाउंटेन केलाय. घराच्या मधली जी अंगण असतो तो आधी होता शनिवार वाड्याचा, आता तिथे फाउंटन केलाय. हा पूर्ण जेवढं पण हे ते दगड ते आधी घर होते. हा इथे दिवाल होते, हे जिथे आता आपण चालतोय तिथे आधी दिवाल होते. मामा हे काय होता?
हे मला पण नाही माहिती, हे पाणी काहीतरी साठवलेलं का आंघोळ बिंगोळीचं असतील काहीतरी. बघ, इकडनं पाईपलाईन गेले खालना तिकडनं ते काढले.
ते शौचालय होता म्हणजे वॉशरूम. हा इथून जेवढा पण वेस्ट असतो तो तिथे. जे छोटे छोटे दिसतंय ते काय धान्य वगैरे ठेवायसाठी छोटे छोटे रूम आहेत आतमध्ये.
काम करू तिकडनं चढू.
ते तुम्हाला सगळीकडे दिसेल. ते आता सध्या पॅक केलेत. बघायला तर बाथटब सारखा वाटतोय, पण नक्की काय माहिती काय आहे तो, जवळ गेल्यावर माहिती पडेल.
सारखा किंवा
पाण्याची टाकी असू शकते, पाण्याची टाकी काय नाही, पाण्याची टाकीच आहे. नाही आहे बरोबर आहे, पाण्याची टाकी. इथून पाणी काढायचं आणि तिथे बसून आंघोळी करायची. ही अजून एक पाण्याची. मित्रांनो आता परत पाऊस चालू झालाय. तो बघा, तो बघा, तो बघा. जसं मी काय बोलतो, हा आता पाऊस चालू झालाय, त्यामध्ये तुम्हाला थोडासा तो गरुड दिसला म्हणून दाखवला, मला दिसला म्हणून तुम्हाला पण दाखवला जात काय, तुम्ही पण बघा आणि मजा करा. अब हा इथं अजून एक काहीतरी आहे, तलाव पाण्याचा.
तलाव आहे
आणि हा ऍक्च्युली बेसमेंट रूम नाही, हा पण कोणाचं तरी घरच आहे.
तलाव पाण्याचा तर स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल.
इथं काही गोला बारूद वगैरे ठेवायचे काय? आता मॉडर्न लॉक आहेत, हे जुन्या जमान्याचे लॉक. काही समजत तर नाही कसं खोलायचं, पण काहीतरी खतरनाक सिस्टीम वाटते. ह्याला काहीतरी समथिंग असं असं करायचं, आता काय आपल्याला माहिती नाही म्हणून आपण काय हलवा डुलवी करत नाही. हा नारायण दरवाजा आहे, हा इथून वर चढायला आहे, जिथून आपण ते वरून ते मगाशी जे तुम्हाला आपण एंट्रन्स घेतलं तिथे वरती जायसाठी. हा राखण करण्यासाठी असेल, रात्रीचं राखण वगैरे करायला. आता हे काय, अच्छा हा, हे जे मी तुम्हाला मगाशी जो दरवाजा दाखवला तो पण इकडून वर यायसाठीच आहे. हा वडाचं झाड, हे वडाचं झाड आहे ते तुम्हाला माहिती आहे, पण हा कधीपासून आहे ते मलाही माहिती नाही. पण कसला मस्त आहे, इथं बसायला वगैरे जागा आहे. इथून एक खाली जायचा रस्ता आहे
गेला आता खाली जातो ना.
आणि बाहेरची बाजू ही खिडकी, आतमधून काय अशा प्रकारे दिसतो शनिवार वाड्याची मेन एंट्रन्स वाली बाल्कनी. मावशी कसा वाटतोय? भारी वाटतोय. कसं आहे शनिवार वाडा? घ्यायचं काय विकत? वॉचमॅन काका इथून ऑर्डर आले तर ऍक्च्युली तर टायमिंग साडेपाच लास्ट आहे. टायमिंग मलाही नाही माहीत, पण साडेपाचला बंद होतो, तर त्याच्या आधी या व्यवस्थित एक्सप्लोर करा. मित्रांनो आता कचकचीत पाऊस चालू झालेला आहे. पटापट आता गाडीकडे चाललो. इथं पार्किंग वगैरे आहे.
लवकर लवकर, पाऊस आला, जोरातच आलाय पाऊस. आमची आमची गाडी बघ इथे. तुम तुम्ही काय, तुम्ही राहा इथेच, तुम्ही नका येऊ. ग बाई, गाडी लॉक आहे. ड्रायव्हर कुठे?